मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना पारितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटता पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे मायली नेनो आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिकांसोटी कंटा किंकिनी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळ चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उडाने झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मानोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नशे. अनुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुळना कोठे मेरू मांदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके तयासी तुळना कैसी ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धन धान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावती रुद्रविद्यादी स्तोत्रपाठे करुणिया भूत प्रेत संबंधाधी रोगव्याधी नम समस्तची नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढदेही निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगणू कपी कुळाशी मंडनू रामरूपी अंतरात्मा दर्शनो दोष नाशती. इति श्री रामदास कृत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.